सत्तर लोकांच्या भारतीय सैनिकाच्या तुकडीचे नेतृत्व करीत फक्त सोळा तासात bele bridge तयार करून आपत्ती व्यवस्थापन करून लोकांना मदत करणारी मेजर सीता शेळके. waynadमध्ये मुसळधार पावसामुळे नैसर्गिक आपत्ती आली आणि भूस्खलन होऊन डोंगर किनारी असलेली चार गावं अक्षरशः गडप झाली. त्या गावांना जोडणारा गावकऱ्यांना वाहतुकीसाठी असलेला पूल नाहीसा झाला. माती आड गाडल्या गेलेल्या लोकांना बाहेर काढणे आणि भयंकर आपत्तीतून कसाबसा आपला जीव वाचवू पाहणारे लोक यांना संपर्क करणे कठीण झाले. अशा वेळी सत्तर लोकांची तुकडी घेऊन एक मराठी वाघीण भारतीय वीरांगना शूर सैनिक सीता शेळके तेथे पोहोचते. रौद्र रूप धारण केलेल्या पावसाचा सामना करीत प्रचंड पूर आणि वादळ वाऱ्याची पर्वा न करता तेथील लोकांचे प्राण वाचवण्यासाठी अवघ्या सोळा तासात पूल बनवते आणि या आपत्तीतून लोकांना बाहेर काढते. पण तो एवढा मजबूत पूल बांधला गेला त्यावरून मोठमोठ्या ट्रकच्या ट्रक वाहतूक करू शकतात. त्या मजबूत बांधल्या गेलेल्या पुलाला आता लोक seeta setu म्हणतात, कारण तो बांधला गेलाय मेजर सीता शेळके यांच्या नेतृत्वाखाली. अवघ्या सोळा तासात ब्रिज बांधला जाऊ शकतो हे आपल्या भारतीय सैनिकांनी दाखवून दिले. पण आपल्या पुण्यातील विद्यापीठ चौकातील सध्याच्या ब्रिजचे काम गेली तीन वर्ष होऊन गेली, अजूनही बांधून पूर्ण होत नाही. काय अवस्था आहे पहा. पुण्यातील याच चौकातील या अगोदर कोट्यावधी रुपये खर्च करून बांधला गेलेला पूल सरकारने जमीनदोस्त केला. डोळ्यादेखत पुणेकरांचे कोट्यावधी रुपये क्षणात चुराडा झाले. या पाडल्या गेलेल्या पुलालाही बांधण्यासाठी साधारण पाच वर्ष लागली. तेव्हा पाच वर्ष पुणेकरांनी ट्रॅफिकचा सामना केला. काही किलोमीटर वळसा घालून मनस्ताप सहन करीत प्रवास केला. तेव्हा तो ब्रिज पूर्ण झाला आणि लोकांना दहा वर्ष सुद्धा त्याचा वापर करू दिला नाही. तोच तो पाडला गेला. ते गेली दहा वर्ष आणि त्या पुलाच्या बांधकामाचे पाच वर्ष पुणेकरांनी निमूटपणे सहन केले. आता याच जागी पुन्हा पूल बांधायला घेतलाय. त्याचे बांधकाम चालू करूनही जवळजवळ तीन वर्ष होत आली. अजूनही नवीन पूल देखील बांधून पूर्ण झालेला नाही. एकाच जागी अवघ्या पंधरा सोळा वर्षाच्या काळात दोनदा पूल बांधला जातो आणि त्या बांधकामाच्या वेळी पुणेकरांची जी गैरसोय होते त्या गैरसोयीत काही नागरिकांचा मृत्यूही होतो. तरीही संबंधित प्रशासनाला, व्यवस्थेला, कारभार हाकणाऱ्यांना काहीच वाटत नाही. असो, असा हा पुणेकरांच्या वाटेला आलेला सोळा वर्षाचा वनवास अजूनही संपलेला नाही. कारण तब्बल सोळा वर्ष उलटूनही येथील पुलाची आणि ट्रॅफिकची परिस्थिती आजही जैसे थे आहे.
सावधान, पुलाचे काम अजूनही चालू आहे. इतिहास पाहिला तर सोळा वर्ष झाली आणि वर्तमानात पाहतोय तर तीन वर्ष झाली, अजूनही पूल काही कंप्लीट झालेला नाही. waynadमध्ये नैसर्गिक आपत्तीत आपले फक्त सत्तर वीर सैनिक केवळ सोळा तासात पूल बनवू शकतात, पण आपल्या पुण्यात शासन आणि प्रशासनाची एवढी मोठी शक्ती असून किती वर्ष झाली अजूनही पुलाचे काम पूर्ण करू शकत नाहीत. ही खूप खेदाची बाब आहे. waynadमध्ये घडलेली आपत्ती ही नैसर्गिक आपत्ती आहे, पण पुण्यामध्ये घडलेली आपत्ती मानवनिर्मित आहे. इथे या विषयामध्ये पुण्यातील विद्यापीठ चौकातील ब्रिजची आत्मकथा सांगणे योग्य नसेल कदाचित, पण एक पुणेकर म्हणून त्या सोळा वर्षाच्या वनवासाचा जो आत्म्याला त्रास झाला आहे त्या त्रासातून येथे व्यक्त होणे गरजेचे वाटते. waynadमध्ये नैसर्गिक आपत्ती आली, काही लोक दगावली गेली, खूप दुःखद गोष्ट आहे. येथील लोकांचे दुःख सावरण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील भूमिकन्येला एक भारतीय सैनिक म्हणून कार्य करता आले. भारतासह महाराष्ट्रातील लोकांना मेजर सीता शेळके यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखे आहे. मेजर सीता शेळके या लष्कराच्या बंगळुरू येथील मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपमधील एकमेव महिला अधिकारी मेजर आहेत. हा मुद्दा देखील अनेकांकडून वारंवार चर्चिला जात आहे. त्या चर्चा करणाऱ्या सगळ्यांनाच सीता यांनी मी केवळ महिला नाही तर सैनिक आहे अशी भावना व्यक्त करून समर्पक पण चपखळ उत्तर दिलं आहे. अनेकदा आपण सगळे मिळून कळत न कळतपणे स्त्रियांना कमकुवत व दुबळ्या लेखत असतो. त्यातच जर एखाद्या महिलेने धाडसी कामगिरी केली तर तिथे तिला हे लेबल लावलं जातं की महिला असूनही एका महिलेने, एकट्या महिलेने इत्यादी असे बोलले जाते. यामागे कौतुक असलं तरी कुठेतरी तिची तुलना ही केली जातेच. दरम्यान मेजर सीता शेळके यांनी केलेल्या कामगिरीवर एक नजर टाकू. नुकतीच या आठवड्याभरात त्या दिवशी waynadमध्ये घडलेली नेमकी गोष्ट काय आहे ती समजून घेऊयात. केरळ राज्यातील waynad येथील डोंगराळ भागातील काही गावे त्यांच्या पाठीशी असलेल्या डोंगरांनी आपल्या पोटात घेतली आणि नकाशातून ही सारी गावेच नाहीशी झाली. अख्खा डोंगर या गावावर कोसळला आणि शेकडो लोक त्यात दबावली गेली. पावसाचे प्रचंड थैमान सुरू होते. सकाळी ही बातमी इतरांना समजली. पाहतो तर काय, सुरालमाला गावाजवळच्या मुंदाकाई खेड्याच्या आसपासची चार गावे नाहीशी झालेली होती आणि मुख्य म्हणजे या गावाशी संपर्क करण्यासाठी असलेला नदीवरील जुना पूल देखील नष्ट झाला होता. या गावातील बचावलेल्या नागरिकांना मदत पोहोचवण्यासाठी काहीतरी तातडीने करणे गरजेचे होते. या गावाच्या जवळ पोहोचण्यासाठी पुलाची उभारणी करायला पाहिजे होती. ज्या दिवशी ही दुर्घटना घडली आणि लष्कराला माहिती मिळाली त्याच दिवशी बंगळुरू येथील मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपने आपले सत्तर जवान आणि पुलासाठी अत्यावश्यक सारे साहित्य सुमारे वीस गाड्यांमध्ये भरून रवाना केले. या तुकडीचे नेतृत्व दिले गेले होते मेजर सीता अशोकराव शेळके या शूर महिलेकडे. त्यांच्यासोबत इतर सैनिक आणि काही इतर अधिकारी होते. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन परिस्थिती सापेक्ष आपलं शूरत्व आणि कौशल्य पणाला लावून आपल्या सहकाऱ्यांच्या साथीने अवघ्या सोळा तासात पूल तयार केला आणि तेथील अडकलेल्या लोकांसाठी बचाव कार्य सुरू केले. त्या पुलाची महत्वाची मदत झाली. या महाभयंकर नैसर्गिक आपत्तीतून बचावलेल्या लोकांसाठी मेजर सीता शेळके यांच्या नेतृत्वात तयार केलेला पूल केवळ पूल नसून जीवनरेखा बनला. आता या वीरांगना सीता शेळके यांच्या कौटुंबिक शैक्षणिक जडणघडणीबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. सीता ह्या अहमदनगर जिल्ह्यातील केवळ सहाशे लोकसंख्या असलेल्या गाडीलगाव या गावातील अशोक भिकाजी शेळके यांच्या कन्या आहेत. भिकाजी शेळके हे व्यवसायाने वकील. त्यांना चार अपत्य आहेत, त्यांच्यापैकी सीता ह्या आहेत. लोणी येथील प्रवरा इंजिनिअरिंग कॉलेजमधून त्यांनी मेकॅनिकल अभियांत्रिकीमधील पदवी प्राप्त केली. त्यांना अंगावर अभिमानाची, अधिकाराची आणि सन्मानाची वर्दी हवी होती, म्हणून त्यांनी आधी I P S होण्यासाठी प्रयत्न केले. त्याच जोडीला भारतीय लष्करात दाखल होण्याचे प्रयत्न सुरू होते. तिसऱ्या प्रयत्नात त्या एस एस बी परीक्षेत यशस्वी झाल्या आणि थेट गेल्या त्या चेन्नईमध्ये. ना प्रदेश ओळखीचा ना भाषा, परंतु सीता डगमगल्या नाहीत. त्यांनी अत्यंत नेटाने कठीण लष्करी अभ्यासक्रम पूर्ण केला व मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये अधिकारी झाल्या. दोन हजार बारा पासून त्या सेवेत असून मेजर पदावर पोहोचल्या आहेत. अशी ही त्यांची थोडक्यात पार्श्वभूमी. Waynadमधील त्या गावामध्ये निर्माण झालेली नैसर्गिक आपत्तीत खूप प्रतिकूल परिस्थितीत मेजर सीता यांच्या टीमने केलेले कार्य मोलाचे आहे. प्रतिकूल परिस्थिती अशी भयंकर होती की मेजर सीता शेळके यांनी आपल्या जवानांसोबत सतत छत्तीस तास पावसात चिखलात उभे राहून काम करावे लागले.
आपले सारे शिक्षण, ज्ञान, लष्करी प्रशिक्षण पणाला लावले. जवानांना त्या तंबी म्हणजे भाऊ म्हणतात, त्या सर्व भावांना प्रोत्साहित करत केवळ सोळा तासामध्ये एकशे नव्वद फूट लांबीचा लोखंडी पूल बांधून घेतला. या कामाच्या वेळी प्रचंड पाऊस सुरू होता. पुराचे पाणी वाढत होते. Major general V T Thomas हे प्रमुख अधिकारी होते. मेजर अनिश मोहन कष्ट घेत होते. सर्वत्र चिखल, पुराचे वाढते पाणी, बघणाऱ्यांची गर्दी आणि पूल लवकरात लवकर बांधण्याचा ताण. सत्तर पैकी एकाही जवानाने विश्रांती घेतली नाही. चिखलाने माखलेले कपडे बदलण्यात वेळ घालवला नाही. जेवण, झोप हे त्यांच्या शब्दकोशातून त्या दिवशी गायब झाले होते. निसर्गाशी त्यांची झुंज सुरू होती. शेवटी या आपत्तीवर मात करीत त्यांनी एकशे नव्वद फूट लांबीचा, पुरेसा रुंदीचा, अवजड वाहनांचे वजन पेलू शकणारा मजबूत सेतू तयार केला. म्हणूनच मदत कार्य जोमाने सुरू होऊ शकले. waynadच्या आपत्तीत सीता यांनी केलेले कार्य, अडकलेल्या लोकांना सोडवण्यासाठी त्यातून निर्माण केलेला ब्रिज, त्याला सीता सेतू असा नाम उल्लेख केला जातो आहे. त्यावर एक नजर टाकूयात. सीता मातेला सोडविण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी वानर सेनेच्या सहाय्याने लंकेपर्यंत पोहोचणारा सेतू बांधला, म्हणून त्या सेतूला ram setu म्हणतात. आधुनिक काळातील एका सीतेनेही असाच एक सेतू बांधला. त्या सीतेचे नाव मेजर सीता शेळके. त्यांच्या नेतृत्वात बांधल्या गेलेल्या या पुलाला आता लोकच सीता सेतू असे म्हणू लागलेले आहेत. मेजर सीता अशोकराव शेळके यांना मानाचा सेल्यूट. रावणाच्या कैदेतली एक ती रामाची सीता होती, जिच्यापर्यंत पोहोचण्याकरिता वानर सेनेने समुद्रात पूल बांधला. आणि आज एक ही सीता आहे जिनं रावणापेक्षाही अक्राळ विक्राळ संकटाला स्वतःच सेना होत पूल बांधून आव्हान दिलंय. महाराष्ट्रातल्या अहमदनगरच्या या पोलादी स्त्रीनं आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने फक्त सोळा तासात तिच्यासारखाच भक्कम पोलादी पूल बांधलाय, ज्याचं नाव आहे bele bridge. कुणीतरी पूल बांधून सोडवायला येईल, ते मी स्वतःच पूल बांधून इतरांना संकटातून सोडवेल, असा हा सीतेचा अनेक युग पार केल्यानंतरचा प्रवास सीतेचं बदललेलं रूप दाखवून देतोय. पुन्हा एकदा मेजर सीता शेळके यांना मानाचा मुजरा. आमचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर करा, कमेंट करून प्रतिक्रिया कळवा आणि Bhannat Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.